बोला मित्रांनो. आपल्या ताई आलेल्या आहे. ताई डबल लाईव्ह घेतली, घेणं चालू आहे ताई बरं का. लाईक नमस्कार दादा म्हणतात. नमस्कार ताई, नमस्कार. आपले पवार दादा आलेले. झालं का जेवण नागरे साहेब म्हणतात. नागरे धन्यवाद भाऊ, तुम्ही लाईव्हमध्ये आमच्या सहभागी झाल्याबद्दल. ताई पहिली दहा मिनिट दहा बारा मिनिटाची लाईव्ह घेतली होती बरं का ताई. त्याच्यामुळे काय झालं, तिथे एकच होत्या ताई आलेल्या. आपल्या ताई आलेल्या डबल म्हणतात नमस्कार दादा, नमस्कार. लाईक डन म्हणतात. धन्यवाद ताई. बोला. आप्पा दादा नमस्कार दा, धन्यवाद. पवार दादा तुम्हाला नमस्कार केला ताईने. आणि आपल्या ताई म्हणतात वर्षा ताई, वर्षा ताई नमस्कार म्हणतात तुम्हाला त्या. बोला मित्रांनो. आप्पा दादा, आप्पा दादा नमस्कार म्हणतात तुम्हाला त्यांनी ताईन केलेलं आहे. बोला मित्रांनो. ताई काय चाललं काय नाही? बघा ज्वारी कशी आहे कमेंटमध्ये सांगा मला. चला म्हणलं थोडाफार पहिली दहा बारा दहा मिनिटाची लाईव्ह घेतली ताई बरं का. ज्वारी आहे ताई आणि हरभरा आहे आणि गहू आहे. नमस्कार वर्षा ताई, नमस्कार. धन्यवाद ताई तुम्हाला त्यांनी ताईने केलेलं आहे. खूप छान ताई. माझे व्हिडिओ बघितले का तुम्ही? माझे शॉर्ट व्हिडिओ बघितले का? माझे शॉर्ट व्हिडिओ बघितले का म्हणलं ताई? म मस्त शेतीवरचे जे किती भारी बोललो मी, मला कमेंटमध्ये सांगा. बघितले का नाही बघितले कोणी? बोला कशी ज्वारी सांगा.
बोला मित्रांनो. आज पाहिले. हो का? बर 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 बर. पाहून घ्या सगळेजण कसे व्हिडिओ कसे नाही माझे. शॉर्ट लय भारी व्हिडिओ काढलेले आपण अशा शेतीवरचे, कसं बोललो कसं नाही सगळे आम्हाला डिटेल सांगा. ताई तुम्ही बघितले का? हा तर कमेंट केलेली वाटतं ताईने, ताईने कमेंट केलेली असं वाटतंय मला. बघितली वाटतं मी कमेंट, पण अशी हीच एक म्हणून असं नाही बघितली मी ताई. माझे ते तीन कोटीचा व्हिडिओ बघा आणि तिथून नाही तर ते एक एक वस्तू आहे ती वस्तू बघा. एक मिनटं चौदा का पंधरा सेकंदाचा व्हिडिओ आहे तो बी बघा. आणि तिथून नाही तर माझे लॉंग व्हिडिओ बी चांगले आहे बरं का, बघा तुम्ही सगळेजण बघा. तुम्हाला त्या लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसन काय बोललो काय नाही, जरूर बघा बघा फक्त. जरूर बघा ताई, तुम्ही असे हसान. आणि एक ते हरभऱ्याच्या झाडावरचा ते बी बघा, नारळाच्या झाडावरचा ते बी बघा आणि सगळेच बघा. तुम्हाला तुम्ही खूप हसताना असे व्हिडिओ बनवलेले आहे मी. तुम्ही म्हणसान असे खूप खूप छान आपण असे बनवलेले व्हिडिओ आहे. आणि चॅनल आपलं मस्त ग्रो चाललंय होत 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 होत. असा तुमचा सपोर्ट राहावा, माझ्या बहिणींचा सपोर्ट राहावा अशी माझी विनंती आहे. हां बघा बघा मित्रांनो, नवीन असन चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. बोला, वरती सात जण आहे, तीन लाईक आलेले. कशी ज्वारी कशी नाही. हो का ताई? मग शेतकऱ्याचं काही कसं तरी भारी राहणारच ना.
कमेंट पाहिली. ओके ओके ताई, असा सपोर्ट राहू द्या. बघा आपलं हरभरं तुमच्या इकडे याला काय म्हणतात? हरभऱ्याच्या झा नारळाच्या झाडावर गेलं तर माणूस पडणार नाही, पण ह्या झाडावर गेल्यावर माणूस उल पडतं लागतं, बरोबर ना? लोक ह्या झाडावर चढवतात, आपण शेंड्यात जाऊन बसतो हरभऱ्याच्या, बरोबर ना ताई? बोला मित्रांनो आणि माझ्या बहिणींनो, काय चाललं काय नाही? आपल्या ताई सपोर्टी कमेंट करत्यात. बोला. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलांनो, एक मी आता असा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो मी एडिटिंग काय अपलोड करून टाकलेला आहे चॅनलवर. आई वडिलांना नाही, काय ते एक एक मिनटं बरं का, कोणती ते जॉब केल्यापेक्षा नाही, आई वडिलांना सांभाळा, जॉब केल्यापेक्षा काहीतरी अशीच काहीतरी कमेंट आहे माझी. ती कमेंट आता मला म्हणजे कमेंट नाही, व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आता मला हे होईना. आपल्या ताई सपोर्टी कमेंट करतात, धन्यवाद धन्यवाद ताई. ताई केकाची कमेंट केलेली ताईने, खूप खूप छान छान ताई. बघा हरभरं कसं आहे कसं नाही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि नवीन असन चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनी घंटीला क्लिक करा, लाईक करा, नोटिफिकेशन असे तुम्हाला भेटून जातील. आधी व्हिडिओ टाकला तर तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे असं करतो आम्ही. धन्यवाद ताई, सपोर्टी कमेंट करता ताई, खूप छान छान मला वाटलं तुम्ही वेळातला वेळ काढून आमच्या लाईव्हला आल्या. आता फक्त आपली दोन मिनटं लाईव्ह राहिलेली आहे, या लवकर लाईव्हला फटाफटा फटाफटा फटा.
बोला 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 मित्रांनो. नवीन असन चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका. बोला मित्रांनो. शेतकऱ्यांच्या मुलांनो, जॉब केल्यापेक्षा शेतीत लक्ष द्या. जॉबवर तुम्हाला दहा पंधरा वीस हजार रुपये महिना पडतोय, पण इकडे शेतकऱ्याच्या शेतीमध्ये काम केलं तर तुम्हाला असं बसून राहायला लागतं का? बसायचं काम आहे आयुष के साथ. दोन चार घंटे काम केलं. कमेंट केली का ताई तुम्ही? छान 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 कमेंट. ओके ओके ओके, बघतो बघतो मी ताई तुमच्या सगळ्यांच्या कमेंटी बघतो मी. एक माझा असा एक ध्यानात आलेला आहे मला आता, तो एक व्हिडिओ काढायचा मला आता. लय भारी आहे. बारा घंटे काम, सहा घंटे शेतीमध्ये काम करा ती आहे. नाही नाही, ते चुकले माझं.